हाय, हॅलो, नमस्कार. मी विद्या, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर इथं बघा किती मज्जा, म्हणजे मॅगी शिजवताय आहेत शेवाई काकू. शेवाई काकूंनी या सगळ्या मुलींसाठी ही पार्टी दिली, त्यांनीच त्यांच्याकडूनच होती ही पार्टी. तर मुली एवढ्या खुश होत्या, म्हणजे मॅगी आपण घरी करतो तर ती मज्जा वेगळी, पण ते सगळ्या मैत्रिणींसोबत तेही बाहेर असं छान चूल मांडून, चूल म्हणजे तीही तीन दगडांवरची अशी, म्हणजे तीन विटा लावल्या त्यांनी. आणि मला विश्वासच बसेना की चुलीवर कसं करणार नाही का. आता गावाकडे गोष्ट वेगळी असते, पण आपल्या इथं सिटीमध्ये म्हटलं की थोडं वेगळंच पडतं. पण हे मॅगी ही फक्त स्टार्टर होती, अजून पुढे बेत आहे बघा. आणि मुली एवढ्या खुश होत्या, म्हणजे मॅगी करणं हे पेक्षा सगळ्या फ्रेंड्ससोबत, सगळ्या मैत्रिणींसोबत तिथं खाली बनवणं चुलीवर आणि त्यात मग सगळ्यांसोबत ती खाणं, गप्पा गोष्टी मारणं, ही गोष्ट वेगळीच असते. तर अशा पद्धतीने सगळ्यांनी असं चुलीवरच्या मॅगीचा आस्वाद घेतला. मुलींबरोबर आम्हीही खाल्ली मॅगी, खरंच खूप सुंदर लागत होती. त्यांनी मोहरीची फोडणी वगैरे देऊन अशी मस्तपैकी मॅगी केली आणि या सगळ्या मुलांबरोबर आम्ही पण खाल्ली. तर त्याच्यानंतर आता आम्ही याची तयारी करणार आहोत. ही तर झालं स्टार्टर. मग नंतरसाठी आम्ही कांदा भजी आणि बटाटे वड्यांचं प्लॅनिंग करतोय. तर हे मॅगी खाऊन झाल्यानंतर तर इकडे आमचं चालू आहे कांदा लसूण सोलणं, चिरणं, म्हणजे जी काही तयारी आहे. आणि एवढं सगळे मिळून जर केलं ना तर ते काम खरंच काहीच वाटत नाही. कधी काम झालं आम्हाला कळलंही नाही आणि ॲक्च्युली हे काम आहे असं वाटलंच नाही. खरं सांगते तुम्हाला की ते काम कधी संपलं खरंच समजलं नाही. आणि खूप छान टेस्टी आणि असं मस्त एवढ्या गप्पा मारत होतो ना, गप्पा मारता मारता हे झालं सगळं. आणि बरेच विषय येतात बघा, आता मैत्रिणी भेटल्या की मग आपण गप्पा मारतो आणि असं अप्रतिम वातावरणात आमचा हा बेत झाला. खूप छान, खरंच सांगते तुम्हाला की आपण घरात कितीही करून खा त्याची मजाच नाही. आणि जे आता सगळ्या मैत्रिणींमध्ये सगळ्यांमध्ये जाऊन आपण जेव्हा ह्या गोष्टी करतो ना की याचं मनालाही खूप आनंद होतो आणि ह्याचं सगळं क्रेडिट जातं शेवाळे काकूंना. त्यामुळे अजून पुन्हा एकदा thank you म्हणते मी काकूंना, कारण सगळ्यांना आवडलं. सगळ्यांनी काकूंना म्हटलं की खूप छान झालं काकू, आणि ते आपण म्हटलं तरी काकू एवढ्या खुश की बस. इथं मी म्हटल्याप्रमाणे गाण्यांचीही सोय केलेली होती बघा. तर मसाले, बटाटे, सगळं सामान आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चूल. चुलीचं तर खरंच विशेष आहे की एवढ्या ह्याच्यात कसं बनवणार हे प्रश्न होता, पण खूप छान बनलं आणि सगळे खूप एन्जॉय करत होते बघा.
ए बाबा, आम्ही कसं
नाही मी.
इतना मत रो, मेरी मेरी मम्मी बहुत काम को लगाती है, पता है मेरे को.
ये लोग बहुत काम को लगा रहे हैं मेरे को. मेरा दुख खत्म नहीं करे.
मैं भी रो रही हूँ और इसको भी रुला रही हूँ.
मत रो इतना आंटी,
तुला असं कामाला लावणार
लगता है कि ये खुशी के आंसू है क्योंकि इसके बाद खाना मिलने वाला है.
होता रहता है. आंटी, आप कौन से सदमे में चले गए?
स्पीचलेस हो गए आंटी.
कोणत्या दातानं खाऊ?
आंटी को भी प्रॉब्लम है क्या अभी दांतों का?
हाँ, आंटी का चेहरा देख, आंटी देख.
या भाभीची तब्येत बरी नव्हती, पण सगळे बाहेर होते, तर सगळे बाहेर आल्यावर त्यांनाही खरंच खूप छान वाटलं. आणि मग इकडे फोडणीची तयारी चाललेली आहे. आणि या मॅडमनी पूर्ण ते जाळ मेंटेन करतात ना, ते काम केलं व्यवस्थित. म्हणजे तो जाळ कमी करणं, जास्त करणं. आता गॅसचं कसं असतं ना की आपण पटकन बटन ऑन ऑफ करू शकतो, पण चुलीचं तेवढं सांभाळावं लागतं. ते करून असं एकदम अप्रतिम असा बेत झाला बघा.
कोथिंबीर धुवून आण गं परी गौरी. मीठ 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 घे. मीठ मी आणते. आणि
इकडे आम्ही बटाटे वड्याची तयारी करेपर्यंत इकडे दिव्याने कांदा भजीसाठी सगळे कांदे वेगवेगळे करून मस्त मोकळे करून ते पीठ मळायला घेते ते.
नाही, मी असे चुकीच्या नाही येऊ देणार.
आणि मग इकडे कोथिंबीर वगैरे, म्हणजे असं सगळं छान, कोणी मिरची काय काय सगळं काही कमी नव्हतं, सगळं सगळं इतकं छान साग्र संगीत झालं असं म्हटलं तरी चालेल. मस्तपैकी आमची बटाट्याची भाजी तयार झाली बघा.
काकू, तुम्ही कुंभमेळ्याला महाकुंभमेळ्याला प्लॅन नाही बनवला का तुम्ही?
आता बटाट्याची भाजी तर झालेली, वडे तळण्यासाठी दिव्या इथं पीठ मळते बघा. भाजी पण छान झाली, चूल पेटवलेली आहे, असं चालू.
मग मीठ टाकायचं. ते तेलात मीठ जाते ना.
बघा अशी कुरकुरीत अशी कांदा भजी आमची तयार झाली. किती सुंदर आहे का नाही? खूप टेस्टी झाली होती आणि खूप मज्जा आली होती खरंच. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.